फेरी बोटीतून उतरण्याची घाई एका महिलेला नडली. दापोली तालुक्यातील दाभोळवरून धोपावेला जाणाऱ्या फेरीबोटमध्ये सरस्वती सकपाल प्रवास करत होत्या. एसटी पकडण्यासाठी या महिलेनं घाई करून धोपावे जेटीला बोटीचा फाळका लागण्यापूर्वीच फेरी बोटीतून उडी मारली. मात्र मागून येणाऱ्या फाळक्यात या महिलेचा पाय अडकला. आरडाओरडा करताच मोटरमननं फेरीबोट मागे घेऊन थांबवली. त्यानंतर फेरीबोटवर असणाऱ्या नागरिकांच्या मदतीनं महिलेला बाहेर काढण्यात यश आलं. या दुर्घटनेत महिलेचा जीव वाचलाय, मात्र महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेमुळे धोपावे फेरीबोटवर मोठा गोंधळ उडाला होता. सदर महिलेला दाभोळमध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सावर्डे डेरवणला हलवण्यात आलेलं आहे. Muzammil Jaitapkar, M J News, Ratnagiri.